हे जे क्रॉसिंग आहे इथं, क्रॉसिंग खाली येतं का?
हा, हे खाली यायचं आणि गाड्यांना लागत पार्किंग व्हायचं.
बर.
आणि इथं अंगणवाडी पण आहे, लहान लहान मुलं आहे ना त्याच्यासाठी.
हां, हां.
मग ते पाठपुरावा केला आपण आमदार साहेब शरद सोनवणे आणि संतोषदा चव्हाण त्यांना सांगितल्यामुळे त्यांनी ते अति तातडीने दोन खांबळे मंजूर केले. एक तिकडे गाईचा गोठा आहे, तार तुटली तिथे गाईच्या गोठ्यावर पडली होती, अशी पार्किंग नाही झालं, नाही तर मग आग लागली असती, कारण तो गोठा आपला लाकडी गोठा आहे.
बर.
त्याच्यासाठी इथले सदस्य आहे तुषार वाणी, त्यांनी पाठपुरावा केला ग्रामपंचायत.
कुठे आहेत ते?
तुषार भाऊ.
हा जुन्नर ओझर रोड आहे.
बर.
आणि प्रमुख रहदारीचा रोड असताना या जुन्नरपासून पुढे कुमशेत, माबरेवाडी, आमच्या सुसरबाग वस्ती असेल, ओझर, शिरवली, तेजेवाडी, त्याचप्रमाणे अनेक लोक या नारायणगावला जाण्यासाठी या सुद्धा रोडचा
म्हणजे जुन्नरकर जे आहेत ते बऱ्याचदा ह्याच रोडनी जातात ओझरला.
बऱ्याचदा याच रोड, प्रमुख रोडने याचा वापर करतात. मात्र अडचण अशी झाली अलीकडच्या काळात, ह्या ज्या तारा होत्या रस्ता क्रॉसिंग करताना दोन ठिकाणी तारा खाली आल्या कारणानं मोठी जी वाहनं जातात, हेवी वाहनं, त्या वाहनांच्या त्या तारांमध्ये अनेकदा शॉर्ट सर्किट झालं. शॉर्ट सर्किट झाल्या कारणानं लाईट जाणं हा इथपर्यंत ठीक आहे, परंतु जीवितहानी होण्याचा धोका किंवा आणि शॉर्ट सर्किट होऊन या गाड्यांना लागला, ऊसाच्या गाड्या जातात मोठमोठ्या, तरी शॉर्ट सर्किट होऊन वारंवार याच्या प्रॉब्लेम निर्माण व्हायचे आणि हा प्रॉब्लेम निर्माण झाल्यानंतर वेगवेगळ्या समस्या व्हायच्या. आता हा समस्यांच्यासाठी पाठपुरावा करण्यासाठी आमच्या ग्रुप ग्रामपंचायती सदस्य तुषारभाऊ आणि माजी सदस्य सन्माननीय सुभाषमामा खरपुडे यांनी हा पाठपुरावा करून मग या तालुक्याचे आमदार सन्माननीय शरद सोनवणे, त्याचप्रमाणे समाजसेवक संतोषदादा चव्हाण यांच्याकडे हा पाठपुरावा करून या ठिकाणी मागणी केली की आम्हाला दोन पोल, त्याचप्रमाणे जो लोड आहे हा लोड क्षमतेपेक्षा जास्त असताना त्या ठिकाणी ट्रान्सफॉर्मरची एक मागणी केली की आम्हाला एक 100 kVचा ट्रान्सफॉर्मर आपल्याला या ठिकाणी उपलब्ध करून द्यावा. तर आता तातडीने या ठिकाणी लगेचच मागणी स्वरूपात त्यांनी या ठिकाणी दोन पोलचं पुरवठा केला आहे. ते काम चालू आहे, आपण पाहत आहे.
हा, इथं दिसतंय.
आणि अंगणवाडी या ठिकाणी शेजारी अंगणवाडी आहे.
ही अंगणवाडी आहे का?
हा, रहदारीचा रोड आहे, अंगणवाडी, लहान मुलं येतात, पालक येतात त्या मुलांना घेऊन.
कारण इथं काय होतं माहिती आहे का, बालवाडी अंगणवाडी असल्यामुळं इथं वारंवार काही ना काही. आणि हे इथं दुसरा एक असा आमच्याकडे एक प्रॉब्लेम असा आहे की इथं ज्या गाड्या पळतात रस्त्याने त्याचे स्पीड ब्रेक डबल टाकायला पाहिजे, सिंगल केलेलं आहे.
सिंगल घेतो, डबल घेतला पाहिजे.
डबल केला पाहिजे, पुढच्या बाजूला एक आणि ते करायला पाहिजे. की तेवढी एक मागणी त्यांनी झेडपीकडे करावी.
याचा धोका किती होता या तारांचा?
धोका म्हणजे आता परवा 8 दिवसापूर्वी तुटून पडली होती चालू वायर खाली.
बर.
हे आमच्या लोकांनी यांनी खाली ट्रान्सफॉर्मर ते जाऊन ते लगेच ताबडतोब बंद केलं आणि मग ते तातडीने एक भास्कर वगैरे आले आणि त्यांनी ते करून घेतले.
स्थानिक सदस्य सदस्य तुषार शेटवाणी ना, यांनी काय केलं, तातडीने वायरमॅनशी संपर्क साधला, लाईन बंद केली, लाईन ओढून दिली.
हो, तातडीने.
तिथं पुढे एक गोठा आहे, त्या गोठ्याच्यावरून तारा गेलेली आहे, त्यांची पार्किंग झाली होती, पण ते दुर्दैव वाचलं.
नाही, पण आता बऱ्याच
मोठी घटना घडली असती त्या गोठ्यामध्ये जनावर असतात.
काय झालं माहिती आहे का, इथे ना पूर्वी रस्ता खाली 3 फूट खोल होता, तर रस्ता वाढल्यामुळे त्याची उंची हाईट वाढली, म्हणजे लागायला लागलं ऊसाचे ट्रक म्हणा किंवा इतर मोठ्याल्या गाडी भरून जायला लागला, ते डायरेक्ट हे होतं ना.
बर.
आणि आता ऊसाचा सीझन चालू आहे.
त्याच्यामुळं त्यांनी सहकार्य केलं याबद्दल त्यांचे आम्ही पहिले आभार मानतो. यापुढे असं कार्य तर राहावं एवढी अपेक्षा व्यक्त करतो आम्ही त्यांच्याकडे.
नाही, ठीक आहे, आता तुमचं काम झालेलं आहे, परंतु आपण तालुक्यात बऱ्याच ठिकाणी पाहतो की असे क्रॉसिंग जे असतात तिथे हा धोका असतो शेतकऱ्यांना, तर शेतकऱ्यांनी काय काळजी घेतली पाहिजे?
आहे आता क्रॉसिंग असंच
इथं पण साहेब
आमदार खासदारांच्या पाठीमागे लागून आपलं पाठपुरावा करायलाच पाहिजे आणि आपलं काम करून घ्यायला पाहिजे.
गोठ्यावर यांचाच गोठा आहे तिथं, त्यांची पार्किंग झालं होतं त्याची.
बरं दादा, काय झालं होतं गोट्यावर?
2-3 दिवसापूर्वी वायरचं पार्किंग झाल्यामुळं तर त्या गोठीच्या तिथं म्हणजे पार्किंग होऊन तारा वगैरे तुटल्या होत्या. त्याच्यामुळं ते काम करणं गरजेचं होतं. तर ते म्हणजे इमर्जन्सीमध्ये ते खांबळे वगैरे उभे करून
आमदार
हां, आमदार साहेबांनी आम्हाला जे सहकार्य केलं त्याच्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी.
आपण आता पाहतोय की हा जुन्नरहून येणारा रस्ता आहे आणि इकडं हा ओझर मार्ग आहे, म्हणजे जुन्नरमधले बरेच लोक याच मार्गे जातात ओझरला.
हो, जुन्नर येणार, जुन्नर ते ओझर हाच मार्ग आहे सध्या आता जवळचा.
हा, कारण आता रस्ता चांगला झाल्यामुळे लोक याच मार्गाने जातात. आता विकास कामं झाली, हे रस्ते वरती येत गेले, परंतु याच्या तारा आहेत, त्या तारांचं अंतर मात्र तेवढंच राहिलं.
हो,
इथं शेजारी एक अंगणवाडी आहे. अतिशय धोकादायक परिस्थिती होती. इथल्या ह्या परिसरातील ग्रामस्थ आहेत सगळे, त्यांनी आमदार शरददादा असतील, संतोषदादा चव्हाण असतील यांच्याकडे मागणी केली की या ठिकाणी एक पोल खरं तर त्यांना देण्यात यावा. आणि आता आपण पाहतोय त्या पोलचं काम देखील या ठिकाणी झालेलं आहे, पोल उभा राहिला आहे आणि ह्या तारा ज्या आहेत त्या आता सुरक्षित वरती जातील, कोणत्याही गाडीला या तारा अडकणार नाहीत. याचे स्थानिक ग्रामस्थ आहेत त्यांनी मात्र या सगळ्या कामावर आता समाधान व्यक्त केलेलं आहे.
आमची मागणी आता अशी आहे सध्या ना का हा रोड इतका म्हणजे चांगला झाल्यामुळं लोकांची ओझरले जे जाणारे पर्यटक आहेत किंवा इतर लोक आहेत जवळपासचे, हा दर मिनिटाला गाडी जाते जवळजवळ इथं बरं का, इतकं स्पीडने पळतात, 100-125 स्पीडने पळतात.
ठीक आहे, आपण पाहतोय आता प्रत्येक मिनिटाला इथं गाडी चालू आहे, सारख्या गाड्या चालू आहेत.
आणि इथं दोन ठिकाणी अशी परिस्थिती आहे का इथं अंगणवाडी आणि पलीकडच्या बाजूला जुन्या विषयाच्या अलीकडच्या बाजूला एक कॉर्नर आहे असा येस कॉर्नर सारखा थोडा टर्न कॉर्नर, तिथं इतकी लोकं पळतात ना की तिथं आत्तापर्यंत 3 ॲक्सिडेंट झालेले आहेत. मग आमच्याच गावची एक गाडी होती क्रेटा म्हणून तुषार शेट्यांची, ती गाडी ॲक्सिडेंट पिकअपवाला आणि ती तोडून टाकली ती गाडी, इतकं भयानक ॲक्सिडेंट झालेलं आहे.
अरे, आता मग तुमची मागणी काय आहे म्हणजे?
तर आमची मागणी अशी आहे ना की हे जे सिंगल स्पीड ब्रेकर टाकले ते डबल करायला पाहिजेत आणि त्याची थोडी हाईट वाढवायला पाहिजे, उंची वाढवायला पाहिजे, जेणेकरून ते स्पीड पळणाऱ्यांचं कमी व्हायला पाहिजे, अशी एक मागणी आहे.
उंची थोडी वाढवायची.
तर ती आता झेडपीकडे असेल किंवा अन्य कुठं असेल तर ती
हा ठीक आहे, त्या संबंधित विभागाकडे आपण ती मागणी करू.
PWD विभागाने ती sir लक्ष घालून.
हा तिथे PWD करून ती मागणी एक आमची मान्य करावी अशी एक आमची विनंती आहे सर गावकऱ्यांमार्फत.
हो का, आता गाडी बघा, आता ही गाडी घ्या तुम्ही, आत्ता तुम्हाला पाहून लगेच सुरू झाली. तर या गाड्याचं सुद्धा
किती जोरात गेला तो?
हो,
आता यांनी लगेच ब्रेक लावला, वाघ घेतला त्यांनी, वाघ आहे काही पकडला.
बिबट्या आहे का?
काय नाही. आता ही अंगणवाडी ही जरी हिला सगळं खाजगी कंपाऊंड स्वतः मीच केलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
माझ्या हिने पाठपुरावा केला होता मी शालेय शिक्षण कमिटीकडे, पण त्यांनी काय त्याकडे दुर्लक्ष केलं, कुणी काय केलं नाही. एवढ्या वर्षात 30-35 वर्षाची ही अंगणवाडी आहे. इथं बाकी का होईना पण जे मुलं बाहेर येतात, आतमध्ये जातात, त्यावेळेला भीती वाटते.
म्हणजे थोडक्यात बुवा तुम्ही काळजी घेतलेली आहे, आता शासनाने ॲक्शन घेणं गरजेचं आहे.
हो हो, तुम्ही लागलं तर कंपाऊंड एकदा त्यांना दाखवा लागलं तर एकदा कंपाऊंड पण एकदा बघून या, गेट वगैरे केले.
चला ना, दाखवा ना तुम्ही ते काम. चला चला.
येस.
बाजूला खरं तर हा रोड आहे.
हे बघ, हे कंपाऊंड मी माझ्या मालकी हक्काने केलेले आहे.
म्हणजे तुम्ही स्वखर्चाने केलं हे.
हे सगळं स्वखर्चाने केलेलं आहे की जेणेकरून मुलं इथे येऊ नये किंवा त्रास होऊ नये मुलांना.
कुठे आहे ते अंगणवाडी?
शिवाय त्यांना वेगळं सेपरेट एक गेट करून दिले. हे गेट पण केले, ते एकाच अंगणवाडीच्या मुलांसाठी छोटे गेट केले.
अच्छा.
बाकी आम्ही शेजारीच राहतोय.
आणि ही अंगणवाडी का इथे?
ही काय ही अंगणवाडी आहे, ही अंगणवाडी आहे
म्हणजे मुलं थेट एक आहे रस्त्याला खेटूनच आहे ना.
रस्त्याला लागूनच वर एकदम, म्हणजे आत्ताच म्हणतील शाळा सुटली आता अंगणवाडी.
हम्म.
तेवढी एक विनंती आहे आमची, विनंती वजा की त्याचा पाठपुरावा करावा एवढी आहे गावकऱ्यांमार्फत, कारण माझी वैयक्तिक पण ती विनंती आहे.
हम्म, हम्म, हम्म. तुम्ही आता भरपूर केलं एवढं, तुम्ही स्वतःच्या दातृत्वातून केलंय
हो,
हो,
मुलांसाठी.
स्वतःच्या त्यांनी जर स्वखर्चाने जर इथं या ठिकाणी बऱ्याचशा गोष्टी केलेल्या असताना शासनाची सुद्धा
आणि ही अंगणवाडी आहे ना,
हम्म.
जबाबदारी आहे.
म्हणजे आमच्या आगरपट्ट्यामध्ये पहिली अंगणवाडी आहे.
हम्म.
आज जवळजवळ 30-32 वर्ष झाले आपण अंगणवाडी ती दिलेली आहे.
बरोबर, या ठिकाणी आली ती 88 साली, आपण 88 89 वय.
म्हणजे पहिली छोटी होती, त्याच्यानंतर परत तळपे साहेब पाठपुरावा करून मी तिला आणखी जागा दिली 10 फूट मागं पुढे, आणि ही मोठी करून घेतली.
हम्म. बरं. म्हणजे जागा देखील तुम्हीच दिलेली.
हे जागा आहे आपली ती. आता हे आत्ता नंतर त्यांनी 6-6.5 लाख रुपये त्याच्यावर खर्च टाकलाय, अद्ययावत आहे आतमध्ये,
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळे बाकी सगळं ठीक आहे.
पालक येतात आणि मुलांना घ्यायला दुपारची वेळ असते, सकाळची वेळ असते
हो,
आहे का रोड टच एकदम ना?
एकदम रस्त्याला लागूनच आहे.
आणि रोजच असताना शासनाने थोडंसं
आणि गाड्या काय करतात बाहेरचे लोक आहेत ना, गाड्या वळवायला आतमध्ये आणतात मोठं दिसल्यामुळे, म्हणून हे गेट वगैरे करून घेतलेले.
हम्म. हम्म, हम्म.
जास्ती मागणी नाही, निदान सध्या तुर्तास त्यांनी गतिरोधकाचं व्यवस्थित मोठं
हां, गतिरोधक मोठे करावे त्यांनी. हम्म.
गतिरोधक मोठे करा.
व्यवस्थित करावा.
बाकी काय
लोक जे येतात त्यांना थोडासा थांबला पाहिजे. लहान मुलं.
तुमचं कुठं आहे ते गोठ्याचं? चला दाखवा, चला.
गोठे बघून
हा खांबा राहिला का उभा?
हा झाला बघा ना, एक राहील.
चला. एक आहे की तर ह्या क्रॉसिंगला एक प्रॉब्लेम आहे. कुठे तुमचा गोठा कुठे?
ठीक आहे.
चला ना दाखवा. मग आता हे दोन्ही ठिकाणी खांबळे टाकणार आहेत का एकाच ठिकाणी टाकणार आहेत?
दोन्ही ठिकाणी
इथे एक टाकणार आहे साहेब.
म्हणजे हा इथे एक ह्या क्रॉसिंगला एक टाकणार आहे का?
पण तरी सुद्धा म्हणजे माझं म्हणणं की तात्पर्य काय का बाबा गोट्याला ज्या तारा गेल्या त्या साईडनी घ्यावा असं माझं म्हणणं आहे.
एवढी गुरं आहेत त्याच्याकडे
म्हणजे पुढचा खांबा शिफ्ट करावा असं तुमचं म्हणणं आहे?
हा, हा. पुढचा.
इथं काय दुर्घटना झाली ती?
इथं दुर्घटना अशी झाली होती का तुम्हाला सांगतो, ज्या वेळेला रस्त्याने ट्रक गेला तेव्हा हां.
गाडी गेली ऊसाची.
कुठं तिथं त्या क्रॉसिंगला?
हो.
क्रॉसिंगला. त्यांनी ते तारा ओढल्या खाली.
बर.
ते तारा ओढल्यानंतर शॉर्ट सर्किट होऊन सगळ्या तारा एकत्र झाल्या.
हां.
एकत्र झाल्यानंतर लाईट गेली. मग या भागातली लाईट गेल्यानंतर आम्ही काय केलं, तातडीनं डीपी बंद करून फ्यूज काढले, लिंक उतरवले आणि ह्या तारा सोडून घेतल्या. आता रात संध्याकाळच्या वेळेला वायरमनांना इंटिमेशन दिलं सगळं, परंतु ती इतकी तातडीने लगेच
यंत्रणा हलत नाही. हां.
कामी पडेल असं नाही. मग त्या पद्धतीनं त्या वायर सगळ्या विलगीकरण करून त्याची खात्री केली आणि मग पुन्हा लाईट चालू केली आणि असे प्रॉब्लेम वारंवार यायला लागले. आता बा ह्या
नाही, पण हे धोकादायकच आहे. समजा उद्या एखाद्या गाडीला अडकलं, यांच्या खाली गोठा आहे, घर आहे.
खाली गोठा तर आहेच आहे. आता इथं खाली या शेजारी ते कांदा चाळ आहे. टोटल पत्र्याचे आणि लोखंड मेटलचे असल्या कारणानं त्या ठिकाणी समजा आता मजूर लोक किंवा मालक लोक, शेतकरी वर्ग या ठिकाणी कांद्याचे निवड करतात, त्याची भराई चालू आहे आणि अपघात झाला, एखादी गाडी आली आणि त्या गाडीने तारा तुटल्या किंवा तारा टच झाल्या, बघा अर्धा फूट 1 फुटाचं अंतर आहे.
मोठी दुर्घटना होण्याची शक्यता आहे.
ती जर झाली ना, आतमध्ये माणसं बसलेली आहेत, तर ह्याचं सुद्धा गांभीर्य लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून याचा वारंवार पाठपुरावा करावा लागला की रहदारीचा रस्ता आहे, त्याचं क्रॉसिंग जे झालेलं आहे ते क्रॉसिंग होत आणि दादांच्या सांगण्याप्रमाणे या ठिकाणी मागणीची पूर्तता करून अतिशय सुंदर पद्धतीने तातडीने काम करून घेतलं. त्याच्याबद्दल आमच्या स्थानिक वर्गाकडून आणि आमच्या स्वतःकडनं या ठिकाणी दादांचा आम्ही आभार व्यक्त करतो.